ब्राउनीचं तोंड.
ब्राउनी लय डेंजर आहे.
काय म्हणते?
तोंडाने काय बोलते तेच कळत नाही. हम्म, असं पाहिजे त्यांना. काहीच नाही. आता इतके वेळ चांगलं खेळले, अचानक चालू झालं त्यांचं.
तोंड बघा ना ब्राउनी काहीतरी म्हणती वाटतं.
बाबड्या, लय दादागिरी वाढली हा तुझी. ब्राउनी, हाण्याला हान, हाण्याला हान, मार त्याला. अरे हां, काय होतं अचानक तुम्हाला खेळता खेळता? आत्ता इतके वेळ चांगले होते की झाले भांडणं चालू लगेच तुमचे. बबड्या, हे रे, हां, कशामुळं? ए ओ बाई, बाई बघ. ओके हो, दुसरा बाई इकडे, तू इकडे बाबड्या. ही आमची ब्राउनी हुशार असते पोरगी. कशामुळे भांडणं करता का हो कसं? हा ब्राउनी, नाही बाळा.